हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. Video continue पहा. आम्ही भंडारा केलता, कसा केलता कसा नाही, चला बघूया. नाद करती का, यावंच लागतंय भंडारा खायला. तर व्हायरल झालेला डायलॉग बोलल्याशिवाय आपल्याला काही जेवण जात नाही, त्याच्यामुळं आपण व्हायरल झालेले डायलॉग बोलत असतो. नाद करती काय, यावंच लागते आमचा भंडारा खायला, असा डायलॉग बोलले. त्याच्यानंतर आमचे पडोसी, स्वीट स्वीट पडोसीनं आमची खूप मदत केली त्या दिवशी. मस्तपैकी बसल्या ठिकाणी कांदा, टोमॅटो, आलू सगळं पेस्ट वगैरे सगळं करून दिली. नंतर मग मी फोडणी टाकली. माझी मम्मी, सासूबाई ते आले होते. मस्त सगळ्यांचा हातभार लागला खिचडीला. आम्ही मस्त मजा करत करत खिचडी फोडणी दिली आणि आम्हाला जायचं होतं एक गाव एक गणपतीला. तिथून पुढे एक गाव एक गणपतीला मग आम्ही जायचं होतं. त्याच्यामुळं आम्हाला खूप असं म्हणजे गडबड गडबड, पटकन पटकन मग तांदूळ धुतले आम्ही. मस्त खिचडी झाली होती, अशी मस्त चिकट, अशी गुटू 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 खायसारखी खिचडी झाली होती, कारण की खिचडीला झालं होतं थोडंसं पाणी जास्त. मग ठीक आहे, जाऊ दे, काय हरकत नाही बाबा. आम्ही मग पूजा गिजा केली त्या भट्ट्याची. भट्टा पण नवीनच होता त्या बाजूच्या ताईचा, गायत्री भाभी का भट्टा था. गायत्री भाभी ने उसी दिन हमको भट्टा दिया था. उद्घाटन हुआ भट्टे का हमारे यहाँ ही उसका. तर मग आम्ही मस्त असं उद्घाटन केलं भट्ट्याचं आणि पद्धतशीर खिचडी केली, फर्स्ट क्लास वाटप केली. मग आम्ही तिकडं जाऊन मस्त पनीर गिनीर, शाही पनीर गिनीर आणला होता मस्तपैकी. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी मग कांदा गिंदा आम्ही असा सगळा भाजून घेतला पद्धतशीर. सासूबाई आणि आमच्या आईसाहेब तांदूळ धुत होत्या. आम्ही दरवर्षी असं खिचडी वगैरे असं काही पण, गेल्या वर्षी चणे केले ते, दरवर्षी वाटप करतो.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही.
भावाला होते काम हातावर, मग त्याच्यामुळं मस्त ॲटो बोलवला, फर्स्ट क्लास भाडं दिलं 1000 आणि गेलो तिथं एक गाव एक गणपतीला. आणि तिथं अनाऊन्समेंट करावं करावं म्हणू लागलं ते माणूस, नाव तुम्ही खिचडी वाटायला इथं. तर हे एक गाव एक गणपतीचा गणपती आहे सुगावचा. त्या गावामध्ये एकच एका ठिकाणीच गणपती बसते, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये बसत नाही. आपण काय जाऊन बघितलं नाही प्रत्येकाच्या घरामध्ये, पण असं म्हणतात तिथं. तर तिथं अनाऊन्समेंट करू लागले बघा आता की हे दिली श्याम गजानन डहाळे यांनी खिचडी आणली नांदेडहून म्हणून. आणि बऱ्याच बायका वयस्कर वगैरे सगळ्या की बाबा नांदेडहून आले, नांदेडहून आले म्हणून सगळे तिथं गोळा झालते प्रसादासाठी. तर 3 टाक्या प्रसाद होता आमचा, एक कट्टा केलता आम्ही. तर सगळा प्रसाद म्हणजे संपला, असा काय उरला नाही काय नाही सगळं. आणि तिथं आम्हाला प्लेटी कमी पडल्या होत्या, तर त्या गावकऱ्यांना खूप अशी मस्त मदत केली आम्हाला, प्लेटी ते दिल्या त्यांच्या. आणि वाढायला पण त्यांनी म्हणजे असं स्वतःहून समोर आले की आम्ही बाबा वाढतो तुम्हाला, म्हणजे बायाला तेवढं काय म्हणजे सुधरू देणार नाही तर लई गर्दा करते लोक, त्याच्यामुळं. मग मी म्हणलं बाबा ठीक आहे वाढा तुम्ही, चला वाढू लागा म्हणलं. तर असे खूप असे 2-3 माणसं होते तिथं, आम्हाला मदत करू लागले, वाढू लागले. कार्यक्रम आमचा मस्त छान, प्रसाद वाटप झाला छान. मग पुन्हा तिथं आम्ही जेवलोत, वरण भात होतं तिथं मस्त, बुंदी गिंदी होती. मग आम्ही तिथं जेवलोत पद्धतशीर. पुन्हा येताना पण आम्ही वरण आणलं भरून मस्त टाकीमध्ये, त्याच टाकीमध्ये आम्ही वरण भरून आणलं. आणि घरी आल्यावर आम्ही मस्त खाल्लं वरण भात वगैरे असं छान झालं होतं त्यांचं पण वरण. आणि एवढे मस्त ते गावचे लोक छान होते. ते म्हणतात ना की बाबा आपले आपण चांगले असलो तर समोरचं माणूस पण चांगलं भेटते आपल्याला, तर तसे ते भेटले होते आम्हाला. माझे मिस्टर येत नाहीत काय नाही आणि ह्यांना टाईम भेटत नाही दुकानामुळं, तर त्याच्यामुळं मी माझ्या मम्मीला भाऊजाईला ते घेऊन गेले होते. आणि भाऊ आला नव्हता यावेळेस, त्याला काम होतं त्याच्यामुळं. मग आम्ही ॲटो करूनच गेलतो. तर हे नवसाला पावणारा गणपती आहे आणि आम्ही इकडंच खिचडी वाटायला येतो. तर असे खूप लोक म्हणू लागले की बाबा घरी देता का तुम्ही, घरी देता का. तिला म्हणलं मम्मी जाऊन आण बाई म्हणलं काहीतरी, माझ्याकडं काय नाही आहे. मग तिनं परात आणली होती, तर मग मी मस्त तिला परात भरून दिला, कोणी भगुने आणू लागलं, कोणी काय काय. मग खिचडी छान झाली, टेस्टी झाली, थोडी चिकट झाली होती, पण सगळे म्हणू लागले की बाबा चव आलती म्हणून, छान झालती म्हणून. मग मी परीला म्हणलं या काकाची शूटिंग घे म्हणलं, मस्तपैकी फाडून देऊ लागलेस, म्हणजे सख्खे आजोबा असतात तसं ते माझ्या पाठीमागं बसले होते आणि मस्त फाडून देऊ लागले पत्तरवाळी, एकाचे दोन करून देऊ लागले की बाबा बेटा स्वभाव छान आहे तुझा असं तसं म्हणून, आणि तुझं लग्न झाले असं वाटत नाही म्हणून लागले. मी म्हणलं तुम्हीच राहिला होतात म्हणलं, तुम्हीच राहिला होतात आणि तुम्ही पण म्हणलात तर मला चांगलं वाटलं, मला तसं काय नाही, मला सवय आहे म्हणलं. तर असा खूप छान गणपती होता, असं नजरे हटणं चालती, बघत बसावं लागलं गणपतीला. असा मस्त लेपन केलता, सेंदूर का काहीतरी लेपन केलतं त्या गणपतीला. तर मातीचा गणपती आहे हे. आणि मग झालं सगळं, बोरिया बिस्तर बांधला आम्ही सगळं, टाक्या गिक्या, राम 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 म्हणलं त्या बाबाला, राम राम की घातला. आणि ते बाबा पण मस्त खुश होते, आम्हाला इथपर्यंत आले ते सोडायला ॲटोपर्यंत. आणि निघायच्या टायमाला पण टाटा बाय बाय चालू लागलं त्यांचं आपसात चर्चा की बाबा चांगले माणसं आहेत असं तसं.
मग मी म्हणलं, मामा एक हाय करून द्या म्हणलं, तुम्ही येता म्हणलं उद्या यूट्यूबला. मग गेलो तर आम्ही काळेश्वरला गणपती विसर्जन करायला. मम्मीनं आरती ते केली गणपतीची आणि मग आरती ते केल्याच्या बाद मग ते दिवा टाकू लागली नदीमध्ये. मग मी शूटिंग घेतली, शूटिंग घेतली आणि मग मस्त गणपती बाप्पा जा रहे थे, हमारे आँख में आंसू आ रहे थे, कब आओगे, कब आओगे, अगले साल आऊँगा ऐसे बोले गणपती बाप्पा. और bye bye, tata, see you. कसा वाटला कसा नाही ब्लॉग नक्की कमेंट करू.